जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंगखेडा घोडे बाजारात दाखल झालेला एक रुबाबदार घोडा सध्या चांगलाच भाव खात आहे. या घोड्याची किंमत ऐकून थक्क होऊन जाईन. एक दोन नव्हे तर तब्बल एकोणीस कोटी रुपयांचा हा घोडा चर्चेचा विषय बनला आहे. सारंगखेडा घोडे बाजारात दरवर्षी दाखल होणारे विविध जातीचे घोडे हे नेहमीच चर्चेचा विषयही ठरतात. सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलमध्ये दाखल झालेल्या बिग जास्पर घोड्याची अहिल्यादेवीनगरच्या राजवीर स्टड फार्म सांभाळ करत असलेला हा घोडा सध्या सर्वाच्याच चर्चेचा विषय ठरला आहे. विदेशातून एक दोन अलिशान मोटार येईल यापेक्षाही महागड्या किंमतीच्या बिग जास्परची किंमत आहे तब्बल एकोणीस कोटी रुपये. मारवाडी ब्लड लाईनचा असलेला बिग जास्पर हा अडुसष्ट इंची असून महाराष्ट्रातील सर्वात जास्त उंचीचा घोडा असल्याचा दावा त्यांचे मालक करत आहे. पंजाबचे माजी उपमुख्यमंत्री सुखविंदर सिंग बादल आणि संजमसिंग बादल यांच्याकडे सांभाळा झालेल्या बिग जास्परला अहिल्यादेवी नगरचे माजी अरुण जगताप व विद्यमान आमदार संग्राम जगताप, सचिन जगताप यांनी खरेदी केलेला आहे. याचे मालक जगताप कुटुंबीय असून सध्या त्याची राखण ही राजवीर स्टड फार्म यांच्याकडून केली जात आहे. बिग जास्परचे वय नऊ वर्ष इतके असून त्याचा रखरखाव हा स्वतंत्र ठेवला जातो. त्याची काळजी घेण्यासाठी एक दोन नव्हे तर तब्बल पाच जणांची टीम बनविण्यात आली आहे. तर आरोग्याच्या तपासणीसाठीचे वैद्यकीय पथकही वेगळे आहे. बिग जास्परचा आहार देखील साधा असला तरी त्याला रोज जेवणात करड्याची कुट्टी व चण्याचा खुराक आणि सात लिटर दूध दिले जाते. त्यामुळेच त्याच्या देखण्या रूपासोबत त्याची ब्रीड गुणवत्ताही उत्तम असल्याने त्यालाही एकोणीस कोटींची किंमत ठेवली असल्याचे त्याचे मालकांनी सांगितले आहे. बिग जास्परच्या ब्रँडिंगने पैदास झालेल्या घोड्यांची उंची आणि रूप देखील देखणे आहे. त्यामुळे उच्च ब्लड लाईनच्या या घोड्याचा चेहरा, कान, मान, पुठ्ठा सर्वच आकर्षक आहे. सारंगखेड्याचा बाजारात दरवर्षी कोट्यावधी रुपयांचे महागडे घोडे विशेष शोसाठी दाखल होतात. मात्र त्यांचे मालक ते घोडे विक्री करत नाही. मात्र घोड्यांच्या चांगला जाणकार आणि ठेवलेली अपेक्षित किंमत मिळाली तर बिग जास्परची विक्री केली जाईल असे त्यांचे मालक राजवीर स्टड फार्मचे राज सातपुते यांनी सांगितले आहे. सारंगखेडा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझं नाव राज सातपुते, मी अहम अहमदनगरहून आलेलो आहे. मी इथं आठ साला आठ वर्षापासून मी इकडे येतो आहे सारंगखेडा बाजारात आणि माझे स्वतःचं फार्म हाऊस आहे, राजगड स्टड फार्म. माझ्याकडे ऑलरेडी चौदा पंधरा घोडे आहेत आणि मी सगळे शोसाठी आणि विक्रीसाठीच यूज करतो. आणि मी आत्ता इथे पाच घोडे आणलेले आहेत. त्यात अं, हा एक घोडा आहे बिग जास्पर. बिग जास्पर हा ब्रीड ब्रीड झाला आहे संजय बादलजी, आपले जे एक्स सी एम आहेत पंजाबचे, आणि सुखविंदर सिंग बादल यांनी हा मोठा केला. आणि अं, <clears throat> या- याचं हा प्रॉपर मारवाडी ब्लड लाईनचा आहे आणि तुम्ही मारवाडी ब्लड लाईनमध्ये सगळ्यात मोठा फेस, म्हणजे फेस, कान, गर्दन, पुठ्ठा हे सगळं पाहिलं जातं श शोमध्ये. त्या त्यानुसारच पॉईंट मिळले जातात. आणि <clears throat> हा सिक्स्टी एट हाईटचा आहे आणि महाराष्ट्रातला सगळ्यात टॉलेस्ट घोडा आहे आणि याचे ब्रिडिंगचे रिझल्ट बी खूप सुंदर आलेले आहेत. आणि <clears throat> याचं म्हणजे किंमत बोलायची म्हणले तरी हा मर्सडीजमधले सगळ्यात टॉपेस्ट मॉडेल एक दोन घ्यावं लागतील तर त्याची किंमत लागू शकते. आणि ब्रिडिंगसाठी ओपन आहे आणि सेल आउटसाठी आहे ते. याच्या याचं डाएटचं बोललं तर याला सकाळी चणा गेला दिला जातो, अं, वालीस दिलं जातं. त्यानंतर संध्याकाळी आम्ही सात लिटर एक दूध पाजतो याला. त्या <clears throat> त्यानंतर याला वर्कआउट दिलं जातं आठ साडेआठला. त्यानंतर त्याचा चारा पाणी चालू असतो. याच्या मागं पाच मुलं ठेवलेले आहेत. अं, पाच मुलं सोडून सुद्धा त्याला डेंटिस्ट वेगळा आहे, कारण की त्याला डाएट होतं आहे का, पचन होतं आहे का, यासाठी बी डॉक्टरची टीम वेगळी आहे. फेरिंगसाठी बी माणसं <clears throat> दर म महिन्यातून दोनदा येतात. खूप बरोबर आहेत का, खूप चेक केलेले आहेत का. याचं याला ट्रॅव्हलसाठी बी एक व्हॅन केलेली आहे, ॲम्ब्युलन्स. याचं ट्रॅव्हलिंगसाठी वेगळे माणसं आहेत आणि ही ट्रॅव्हल गाडीत ट्रॅव्हल इकडे तिकडं येत असतो. याची आम्ही खूप काळजी ठेवतो आणि याचं प्रत्येक बारीक पॉईंटवर आम्ही लक्ष ठेवतो. काय दिवसभर काय ॲक्टिव्हिटीज करतो, काय नाही. म्हणजे आणि समजायचं काही आजारी असला तर घोडा बोलू शकत नाही ना, तर त्याची बी त्याची काळजी घेतली पाहिजे. मग ते ते कसं म्हणजे कोलिकमध्ये आहेत का, घोड्याला जास्त करून कोलिकचंच प्रमाण जास्त असतं, म्हणजे डाएट नाही आलं प्रॉपर. तर <clears throat> यासाठी माणसं भरपूर आहेत आणि याची किंमत आम्ही सांगतो एकोणीस कोटी रुपये, पण जे जाणकार लोक आहेत तेच हे किंमत ओळखू शकतात, हा का बरं एवढी किंमत सांगू शकतो. कारण की ह्या लाईनमध्ये खूप असे लोक आहेत की त्यांना माहितीच नाही एवढा कुठं महाग घोडा असतो का, असं तसं बोलणारे भरपूर कमेंट देतात.